नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आपल्यासाठी खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे की श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजनेचे रुपये 1500 लाभार्थ्यांच्या खात्यात काल जमा झालेले आहे. आणि ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी नेमकं कोणतं काम आहे तर ते अर्जंट करणे गरजेचं आहे, तरच त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जो 3 जानेवारी 2025 चा GR आलेला होता, म्हणजे आता नुकतंच 1-2 दिवसापूर्वी, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याचे वितरण DBT प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यावर. तर अशा प्रकारचा हा GR आलेला आहे आणि या GR नुसार 4 तारखेला अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत आणि अनेक लाभार्थ्यांनी आपल्याला अगदी फोन करून पण सांगितलेलं आहे की आमच्या खात्यावर या योजनेचे रुपये 1500 आलेले आहे. तर बघा मित्रांनो, गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेलं होतं की जो काही डिसेंबरचा हप्ता आहे तर तो हप्ता DBT मार्फतच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल आणि त्यानुसार हा GR पण आलेला होता. आणि या GR नुसार की संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये पैसे तर जमा झालेले आहेच आणि होत आहे. त्याचबरोबर श्रावण बाळ योजनेचे जे काही आपले लाभार्थी आणि सबस्क्रायबर आहे तर त्या बांधवांनी अगदी फोन करून कळवलेलं पण आहे आपल्याला की आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे आता मित्रांनो, ज्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसेल तर त्यांनी चिंता करू नका, त्यांच्याही खात्यावर सोमवारपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. फक्त यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या करणे अतिशय गरजेचं आहे, तरच हे पैसे खात्यावर जमा होऊ शकणार आहे. तर पहिली गोष्ट काय आहे तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की आपलं जे काही आधार नंबर आहे तर तो आधार नंबर बँक अकाउंटला लिंक करणे अतिशय गरजेचं आहे. जर बँक अकाउंटला आपला आधार नंबर लिंक केला नाही तर आपल्याला DBT मार्फत हे पैसे मिळू शकत नाही. त्यामुळे आता हे जे काही पैसे आलेले आहेत तर ते बरेच लाभार्थ्यांनी त्यांचं स्वतःचं DBT करून घेतलेलं होतं, अर्थात आधार नंबर बँक अकाउंटला लिंक केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे पहिली गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या खात्यावर हे पैसे जमा होण्यासाठी आपल्याला आपल्या बँकमध्ये जाऊन त्या ठिकाणी आधार कार्डची झेरॉक्स देऊन आधार नंबर बँक अकाउंटला लिंक करणे गरजेचं आहे, ज्याला आधार मॅपिंग असं म्हटलं जाते. आधार मॅपिंग किंवा eKYC असं म्हटलं जाते. त्यामुळे आपल्याला बँकेत जाऊन हे सोमवारी काम करायचं आहे. सोमवारी जर आपण काम केलं तर मंगळवारी पैसे येऊ शकतात. त्यामुळे सोमवारी जर आपण हे काम केलं तर आपल्या खात्यावर निश्चित पैसे जमा होतील. याच्या अगोदर ज्या लाभार्थ्यांनी हे काम केलेलं आहे तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे आणि सोमवारी पण पैसे जमा होतील. तर मित्रांनो, हे जे काही पैसे जमा झालेले आहेत तर हे चिखली तालुका बघा, बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुका आहे, तर त्या चिखली तालुक्यामध्ये पैसे जमा झालेले आहे आणि तिथल्या जे काही आपले लाभार्थी आहेत तर त्यांनी कळवलेलं पण आहे की श्रावण बाळ योजनेचे पैसे आमच्या खात्यावर जमा झालेले आहे. त्यामुळे अशा प्रकारची माहिती महाराष्ट्रातील इतर लाभार्थ्यांनाही व्हावी आणि त्यांच्याही खात्यावर आता सोमवारपासून या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जे काही बँक संदर्भातलं जे काही काम सांगितलेलं आहे ते पूर्ण करा, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.